Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cerebral Palsy. Cerebral Palsyचा मराठीत अर्थ जन्मताना किंवा जन्माआधी मेंदूला दुखापत झाल्यामुळे हातापायावर नियंत्रण न राहण्याची वैद्यकीय स्थिती होत आहे. सेरेब्रल पाल्सीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The medical diagnosis was cerebral palsy. दुसरा वाक्य आहे, He has cerebral palsy and is unable to walk. तिसरा वाक्य आहे, Doctors thought she had a mild case of cerebral palsy. चौथा वाक्य आहे, He was born with cerebral palsy and suffers a form of blindness. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.